KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत वांग बटाट्याची भाजी अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता किती छान वांग बटाट्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी देखील बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी 4 वांगी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहेत आणि एक मोठ्या साईजचा बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे फोडींमध्ये. आता वांग बटाट्याला पाण्यात ठेवायचं आहे जेणेकरून वांग बटाटा काळा पडणार नाही. अशा प्रकारे वांग बटाट्याला आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवलेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. त्यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालायची आहे, 1 छोटा चमचा जिरे घालायचं आहे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये घालायचा आहे कट केलेला कांदा. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा छान आपला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, तिला देखील आपण तेलावरती परतवून घेऊया. आलं लसणाची पेस्ट देखील व्यवस्थित परतलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे 1 कट केलेला टोमॅटो. टोमॅटोला देखील मी बारीक कट करून घेतलेला आहे जेणेकरून टोमॅटो लवकर मॅश होईल. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. टोमॅटो घातला आहे तर आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेऊया जेणेकरून टोमॅटो लवकर मॅश होईल. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो कांद्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. पाव चमचा हळदी पावडर घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा सब्जी मसाला घालायचा आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून तेलावरती परतवून घ्यायचं आहे. मी 5-6 काजू आणि 2 चमचे मगज बी पाणी टाकून मिक्सरला बारीक दळून घेतलेले आहेत. त्याची पेस्ट आता यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटं मसाले आपले छान शिजलेले आहेत. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याचं छान तेल वरती आलेलं आहे. मसाले अगदी तेल सुटेपर्यंत छान शिजलेले आहेत आणि रंग देखील छान आलेला आहे. आता यामध्ये घालूया कट केलेली वांगी आणि बटाटा. वांग बटाट्याला देखील मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 2 मिनिटं छान मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. वांग बटाटा परतला की त्याची चव खूप छान येते. आता वांग बटाटा देखील आपला छान परतलेला आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि यावर झाकण ठेवून मीडियम आचेवरती वांग्याला 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 8 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे. सर्वप्रथम वांग आणि बटाटा शिजला की नाही आपण चेक करूया. वांग देखील आपलं छान शिजलेलं आहे आणि बटाटा देखील आपला शिजलेला आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला आपण लास्टला घातलेला आहे, त्यामुळे भाजीमध्ये त्याचा फ्लेवर छान राहील आणि सुगंध देखील छान येईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे गरम मसाला. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली कोथिंबीर. ही भाजी अतिशय झटपट बनून तयार होते आणि चवीला देखील ती खूप छान होते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. आता एका सर्विंग कढाईमध्ये आपण भाजीला सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती छान ग्रेव्हीदार भाजी आपली बनून तयार झालेली आहे. तुम्हाला वांग बटाट्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.